इटल्याचे तेवढेचे पाकिट जसं काय हेच करते सप्पा घरातले काम आणि मी काय झोपली राहते याच्या घरी. हा सकाळपासून येतो याच्या घरी तर सकाळपासून कामच करत राहतो. हा यायचा असा इकारा यायचे घरचे काम करू करू मला येतेच वेळ होते आणि मग माझं ऐक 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 अशी कंबर लटकून जाते माझे काम करू करू. आणि इकडे जर वेळ झाला तिकडे माझा नवरा बोंबलते का बाई हा असा इकारा यायचा पहा ना. हा येते गिलास पडलाय तर थोडीशी वाकून उचलू नाही शकली मटकी कोची तर हिची का कंबर लचकली असती. नवीन नवीन साड्या घालायचा ना घरभर मारताचा मटकाचा मटकी राधा कोची तर. का बाई हे किती खतरनाक बाई आहे. हा कोणा नवऱ्याची नाही ना कोणाची किंमत नाही हिले. ते म्हणतात ना मोठ्या घरचा पोकड वासा अन वारा जाते भसा भसा. हाईचा असा ते आमच्या गरीबाईच बरं आहे बाबा. माझा नवरा ना कसाही असो बेवडा राव नाही तर काय राव, पण मोठ्यान प्रेम करते माझ्यावर. जोराचा वेळ झाला ना त्याले तो असं माझ्या नावानं बोंबलतच येते. रातचा तर सोडा दिवसाही माझ्या शिवाय राहत नाही माझ्या नवरा. हो
कोंबडे, अ कोंबडे,
म्हणलो ना या माझ्या नवऱ्याला माझ्याशिवाय गमेच नाही म्हणून कहाले आता बोंबलत येते.
कोंबडे, कोंबडे, अ कोंबडे.
कहाले कोंबडे कोंबडे बोंबलत यायचा का बायकोचं नाव विसरलास?
का मला माहित नाही काय तुझं नाव कोंबडी आहे म्हणून? ते तुझी कोंबडी धरायला गेलो तर निसटली नाही, इकडं आली परत, म्हणून तिले कोंबडे कोंबडे म्हणत आलो.
हो
पाय
माझ्या कोंबडीला इंग्लिश ठेवलास? सांग मला का करत होतास त्या कोंबडीचा? का करत का होतास? दारूसाठी इकाले तर नव्हता नेस?
इकाला नव्हतो नेत, बहु दिवसाची कोंबडी नाही तो खाला तर कापणार होतो.
हो माझ्या कोंबडीले कापत होतास? कापून तर पाय माझ्या कोंबडीले नाही त्या कोंबडीवाणी तुझंच कापलं तुम्ही. बेवडा आलास पुन्हा इथे वतून. हा पुन्हा वतून आलास. अरे घरी वततेस तर वततेस. येते मी मालकीनबाईच्या घरी कामाला येतो तर येते कहाले वतून येतेस. आणि तुझ्या ह्या अशा तरासा पायी मालकीनबाईने मला घराच्या बाहेर काढून टाकला, कामाच्या बाहेर काढून टाकला. तर मग का ढेकलं खावाचं का?
अय तर तू टेन्शन कायले घेतेस, मी आहो ना. अय लात मारीन तेथून तेल काढी, एवढा दम आहे माझ्यात. मग
धडाचा उपा नाही राहते, लट मारून तेल कहाडीन म्हणते. लोक लट मारून पाणी कहाडते आणि तू कुठून तेल कहाडशील?
काहून आमच्या वावरातून तेलाची पाईपलाईन नाही गेली आहे, फोडून टाकीन मी. तेल काढून दाखवलो म्हणजे झाला का नाही?
घे ना ते म्हणतात ना नाव सोना बाई आणि हाती कटलाचा वाडा, तसा तुझं नाव धनीराम आणि पायात फटका जोडा.
पाय जोड्यावर नको जाऊ, नवीन घेतलो तो फाटला त्याला मी का करू? आणि तू का माझ्या या जोड्यापासून का अपमान करतेस का तू? का मला का असा तसा समजतेस तू?
घे ना घे ना मोठा आलास तर लाक्या आणि गोष्टी सांगतेस फोकिया.
तुझ्या बापासारखा ठलवे आहो का? ठलवे आहो का? 2.5 एकराचा कास्तकार आहो मी.
पाय माझ्या बाप्पाचं नाव काळाचं नाही हा सांगून ठेवतो तुला मी. हा
काहून का करशील तू? का करशील तुझ्या बाबाचं नाव घेतलं तर का करशील सांग?
का करीन?
हो
हा का करीन? तुला माहित नसे का माझा दणका कशी लसण ठेसल्यावर ठेसतो तर.
हो ना, पेलो राहिल्यावरच ठेसतेस ना, बिन पेऊन राहिलो तेव्हा ठेसून पाय मग समजते तुला.
धनीराम भाऊ गा,
आता कायले कुतत आहे धनीराम भाऊ म्हणून? मी का तुझा भाऊ हो काय?
एका तरी सोबत काढलो का मी तोंडातून बेवड्या? हा काढलो का?
कोण?
धनीराम भाऊ,
कोण होता?
ओ
धनीराम भाऊ गा,
अबे जगन्या, कसा का हो हा तुझा अवतार आणि हे हाल झाले कसे?
का कसे हाल झाले म्हणून विचारते भाऊ. तुले तर माहीतच आहे, मा जडीबुटी विकाचा धंदा आहे.
हो
एका जागी बायाचा गोपट बसला होता. मी तेथून जातच होतो, त्या बाया एकमेकी सोबत बोलत होत्या. होय म्हणे मंगले, तुझ्या लग्नाला एवढे वर्ष झाले, तुले अजून पोरं बारं नाही होत, तर तू एखादी वैद्वानी काऊन नाही करत बा? तर मी त्या मंगलीले म्हणलो, मंगले तुले पोरं बारं नाही होत ना, तर मी करून देऊ का म्हणलो.
किती बेश्रम माणूस आहेस तू.
चांगला काम आहे तुझा. हो
माझा काही चुकला का गा?
नाही नाही, तुझा काहीच नाही चुकला का?
अगा असं म्हणल्याबरोबर एवढ्याच्या एवढ्या एकाच मारकुंड्या मशीमानी माया येऊन पडल्या का. आणि पलटव पलटव मारे, 10 मारे ना 2च मोजे का.
असा
तू इकडे शिरतान दिसलास म्हणून इकडे आलो पाय.
तर हो रे जगण्या, तू असा बायाजवळ जाशील आणि तुम्हाला पोरं करून देऊ का म्हणशील तर लाता नाही तर का खाशील?
तर बरोबर आहे ना, याचं नावच आहे जगन जग झोळे, म्हणून याले जग झोळतच राहते.
कोंबले तुले पोरं करून देऊ का?
का
लाता खाय माणूस.
कंबरच म्हणे तुझी मी. हा
अबे काही समजते का नाही? त्या माझ्या बायकोला माझ्या देखत पोरं करून देऊ का म्हणतेस? काही आहे का तुझी शरम थोडीशी?
अगा तसा नोय का, तू समजूनही नाही घेत.
काय त्या खाक समजून घेऊ मी?
अगं पोरं व्हायची दवाई देऊ का म्हणत आहो.
पाय जगण्या, बेस रीती नाही तू निघून जा, नाही तर तुझी ना सासरी वरातच काढीन मी आता. हा मला पोरं करून देऊ का?
नको नको नको, अरे नको, अरे जाऊ दे,
मला पोरं करून देऊ का म्हणते?
शांत राहा. काय काय धनीराम भाऊ, कोमल, आपल्या घरामध्ये हा गोंधळ कसला चाललाय आणि हा कोण आहे?
थांबाजी बाई साहेब. हा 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 बेसरम माणूस. हा असं बायाजवळ जाते ना, काय बाई काय ना बाई म्हणते, याची तर साजरी आता हा
अरे राहू दे.
हो ते का
कोण आहेस तू? कोण आहेस तू?
धनीराम भाऊ हे वहिनी होय खरं?
हो हो ना, वहिनीच होत. हा
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
पोरं करून देऊ का?
अबे अबे लाता गावाची करशील आपल्या बरोबर आम्हाला.
अगा तसा नजे, कोंबलीले पोरं करून द्यायची दवाई देऊ का म्हणलो तर कशी का माझ्यावर येऊ येऊ पडते ती, मोठ्या मारकुंड्या म्हशीवाणी वागत आहे ती. का मोठी उर्मट आहे जी, थोडासा थांबलो काय मारू मारू सुजवून टाकन.
पाय जगणे, तू साजऱ्यापणाने इथून चालला जा, नाही तर माझा दिमाग खराब झाला तर मीच तुझा झोडतो आता.
ठीक आहे. नमस्कार भाऊ. नमस्कार. लागले पोरं तर सांग जा मले, मी दवाई देतो का जी, काय फिकीर नको करा.
किती वेळपट माणूस आहे, बोलायची सुद्धा तमीज नाही याला.
अजी बाईसाहेब, तो तो माणूस नाही जी. हा हा हा, माझ्या घरचा माणूसच तसा आहे. कोणत्या ना कोणत्या माणसासंग दोस्त्या करते निव्वळ दारू ढोसासाठी. आणि मग दारू ढोसून आला तर याले माझ्याबद्दल कोण चढवते ना कोण नाही, तर दिवस रात माय मागे किरकिर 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 करत राहते जी. म्हणती कोणचा तर
पाय मले मटी म्हणून राहिली का तू? तुझ्या बाबाच्या पैशाची पितो काय मी?
किती वेळ सांगू तुला, किती वेळ सांगू माझ्या बापाचं नाव का हाडाचं नाही म्हणून. हा तू असा नाही ऐकस नाही का?
नाही काढत घे.
आता तुझी सजरे खेटरानच पूजा करीन.
अजी पाहाजी वहिनी साहेब, पाहाजी.
कोमल कोमल कोमल, शांत राहा. काय करतेस तू? शांत राहा आधी. धनीराम भाऊ इकडे या.
अजी हे राय राय होते ना चावातच येते.
तुम्हाला असं भांडण करून मिळणार तरी काय ग? माझं ऐका. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, स्त्री पुरुष दोन चाके जरी एकमेका सहाय्यके तरीच संसारात चाले कौतुके ग्राम होई आदर्श. म्हणून म्हणते भांडण करू नका. तुमच्या या सततच्या भांडणामुळं तुमच्या संसाराची वाताहत झाल्याशिवाय राहणार नाही. समजलं का?
ऐक ना, ऐक ना सजरा बेवड्या, बाईसाहेब का म्हणते तर?
काय ऐकत आहो नाही तर का? वहिनी साहेब सांगत आहेत म्हणून ऐकत आहो. मग अन होजी तुम्ही म्हणता का संसाराची गाव का दोन चाके संसार तर चाले, पण मी का म्हणतो या रथाचा एक चाक जर किरकार करत असेल तर भजन जमल का सांगा बरं?
म्हणजे मी किरकार करत राहतो आणि तू साजरा राहतेस का बेवड्या?
पाहिलं
पाजी बाईसाहेब, मी सांगतो जी तुम्हाला, हा हा बेवडा असा दिवस रात वतू वतू राहते जी. आणि याले सांग तो तो आताचा जगण्या, हा मेला कुत्रा गावामध्ये नुसत्या लावण्या लावाचे काम करत राहते. आणि हा दिवस रात वतू वतू येते जी आणि माया मागे झगडत राहते, तुले पोरच होत नाही, पोरच होत नाही म्हणून. आता मला सांगा बाईसाहेब, पोरं म्हणजे काय झाडावरची फुलं होत का जी? असं हलवला का पडले, हलवला का पडले, त्याच्यासाठी काहीतरी करावं लागत असेल का नाही? आणि हा मड्डी दिवस रात वतू वतू येवाचा न मार ढोरावानी पसराचं, मग हा असा पसरल तर कसे होतील जी पोरं?
का बैताड बिताड आहेस का काय? ह्या अंधारातल्या गोष्टी दुसऱ्या सांगायच्या राहतात का? ह्या दोघातल्या गोष्टी दोघात ठेवायला पाहिजे.
पाय कोंबले, मला राग नको आणू. मला राग बी आला का नाही अशी तुझ्या मांग पोरायची लाईन लावीन जशी डुकरीनीच्या मांग पी लागली, मग बच्चील बोंबलं.
पहिले एकाच करून पाय, मग डुकरीनीची पिल्लार लावशील. माहितीच आहे किती उजळ पाडतेस तर.
आता मला सांग, मार जशी मला पेऊन येतेस तर उताना झोपतेस तर काव का असा तसा म्हणतेस. मला सांग, आपले प्रसाद बाबू किती साजरे माणूस आहेत. दारू पिना सोड, साधा खर्याची खाण नाही खात, नाही खात ना, मग यायच्या घरी काऊन नाही उजेड पडत आहे सांग ना तू.
मोठं देव माणूस आहे.
धनीराम भाऊ, तुम्ही आपल्या भांडणामध्ये आम्हाला कशाला ओढता?
<laughs> पाय कोमले, वहिनी साहेब लाजल्या.
असा बोलशील तर लाजतील नाही तर का ते आता?
आता हे तुमची गंमत पुरे झाली. कोमल, तू आधी मार्केटमध्ये जाऊन ये, घरचा भाजीपाला पूर्ण संपलाय.
आजी अजी हो, मालकीन बाई पण मग असे मनमानी बोंबला होता, त्या फ्रीज मध्ये काहीच नसे, भाजीपाला सप्पा समोर सरला म्हणून. आता जातो आणि भाजीचा घेऊन येतो. हा पाय बेवड्या सीधा रेती नाही तर उभा राय आणि आपल्या तोंडाला जरा ताला लावून ठेवा.
ठीक आहे.
थैला आणतो मी घरातून.
जय बजरंग बली.
धनीराम भाऊ,
सगळेच रूप घेते का जिथे? राग आला का तिला काय खरा नाही अजीब काही खरा नाही.
धनीराम भाऊ, काय खरं नाही तुमचं.
पण हे मस्त पोरासाठी कची का कातावल्यासारखीच करते जी. काय करायला काही उपाय आहे का जी तुमच्या का सांगा ना.
तर मी काय उपाय सांगू?
हो, तुमच्यापेक्षा आम्ही सिनियर आहोत, आम्हालाच अनुभव जास्त पाहिजे. पण आमच्याकडे दिवा लागेल काही वाटत नाही. तुमच्या का तरी पाहणं जी जमत असेल तर
कहाचे दिवे लावतेस ते? कहाचे दिवे लावून राहिलास?
सांगत होतो. <laughs>
हे हे हे, चल आता सीधा चल.
इथं येतो ना का ढकलतेला समजलीस का मले? पहा वहिनी साहेब सांगल्याप्रमाणे काय होऊन जा, तुमच्या का तरी पारणा हल्लाच पाहिजे.
चल म्हणलं ना.
खरंच.